पुढं
गेला
अबे यार माहित बे बे अरे यार अबे राव. Good morning guys. तर मी आज जाणार आहो, कुठंच नाही जाणार आहो मी आज. तर आज मी माझ्या गावातच थांबणार आहो आणि व्हिडिओ शूट करणार आहोत. तर दाखवतो मी तुम्हाला. आता सध्या चालू आहे क्रिकेटचे मॅच आमच्या गावात, तर ते दाखवतो मी तुम्हाला. तर हा तिथंच ठेवावं लागते गाडी. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे ह्या हिडन प्लेसवर आमच्या गावच्या. तर इथं शूट करायचा विचार होता, पण हे बिल्डिंग जरा जास्त मजबूत आहे असं वाटत आहे. काय हे तर धक्क्याने पळून जायचे आहे, फुक मारली तर पळून जायचे आहे.
ट्राय करू.
ट्रायने बी बा पडलं ओढलं त्याच्यातून. पाहिलं ते विटा कशा आहे.
Follow me guys.
Follow me, follow me guys. Gautam वर काटे नाही पपले का आयुष जाय बरं इथून इथून काटे. मित्रांनो, खतरो के खिलाडी Sanket Khandare के साथ बे इकडे लागू राहिला मागाले. हात दे हात दे हात दे हात दे इकडून. तर मित्रांनो, काटे रुतले होते, बघू शकता तुम्ही आम्हाला. तर एवढा मोठा आम्ही ऍडव्हेंचर पार करून फायनली पोहोचलेलो आहे खंडर मध्ये. थांबे थांबे, धावत नको जाऊ. पाय ते किती कच्चा आहे बघू शकता तुम्ही. इसवी सन हे 2200च्या काळातलं. जाय रे, जाय बरं, जाय बरं.
पडलो तर लय बेकार पडेल. पडन काय संकेत?
जनावर म्हणजे इथून एवढा नाग असते म्हणते एक, तो दररोज रस्त्यावर येते इथं रात्री ह्या रोडवर. तर पाहू आपण ह्या घरावर असते म्हणते <laughs> नाग सर्प. तर दाखवतो तुम्हाला आरामशीर. अरे भाऊ पडला क्या बात, खोटी गोष्ट आहे इथं सर्प असतात म्हणून. तर मोठा रिस्क घेऊन आम्ही ह्या याच्यावर चढलो तर हा, पण वाटून नाही राहिला जास्त वेळ थांबीन म्हणून, कारण की ह्या लय वर्ष हा हा मागच्या वेळेस ह्या इथं सिंह आला होता म्हणते वाघ.
मागच्या वेळेस म्हणा ह्या हरभऱ्यात लायन आलता म्हणा, सिंह आलता म्हणा ह्या हरभऱ्यात.
तर बघू आता शूट वगैरे करून पाहतो इथं जमते काय तर, नाहीतर मग लोकेशन चेंज. भाई मला बेहोश लागू राहिला, दुसरीकडे चालता.
चलो.
चला खाली ऊन लागू राहिलं, आरामशीर आहे.
लोकेशन चांगलं होतं संकेत, एक नंबर आहे.
हरभरा आहे इकडे बघू शकता तुम्ही. तर भाई मला समजत नाही ब्लॉग काय काढतो, तर तुम्ही एक काम करा, कमेंटमध्ये सांगा की ब्लॉग कोणत्या कायच्या रिलेटेड करू, तर मी तसाच ब्लॉग करून घेणार. ठीक आहे. तर आम्ही आता या खंडरमधून निघतो व्हिडिओ करायसाठी, दुसऱ्या इकडे जातो. व्हिडिओ तर होणार नाही, दुसरंच घेऊन जाईल. चल रे भाई. तर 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 मित्रांनो, कठोर परिश्रम करून आम्ही एक रील काढली.
रायडर ना लेगा.
तर ते तुम्हाला मी डिटेल्स दाखवणार आहोत कशी केली आणि काय ट्राय केला आम्ही, ते कसं काय केला आम्ही व्हिडिओ तो. आणि आता एक दुसरी करत आहोत आम्ही रील, ते दाखवतो. आता आम्ही सध्या गौरखेडा फाटा.
तर आता बघू नंतर आपण काय काय करू ते. तर भेटू मग आपला Reel Shoot झाल्यावर.
केला ना काल काय हे बोलावलं होतं मी.
तर मित्रांनो, झाला आमचा शूट. आता हे चालू आहे आमच्या गावात क्रिकेटचे मॅचेस, जे मी पाहायला गेलो नव्हतो आजपर्यंत. तर आता सध्या आमचं Reel Shoot झाले करून आज फ्री आहोत. आता आम्ही जाणार आहोत मॅच बघासाठी ना बे. तर मित्रांनो, वाटेतच आम्हाला भेटलं हे बोराचं झाड, जे आम्ही लहानपणी खात होतो आणि आता हे सुधारलो नाही आम्ही, आता बोरासाठी आलो. हे एक सापडलं पाळ झाड, चांगला चांगला मस्त गोड आहे इथे. मी जेव्हा लहान होतो, चड्डीवर राहत होतो, तेव्हा इथं येत होतो बोरं खायसाठी. आणि आता पण इथं आलो, दोन तीन सापडतो, थोडे घेतो, पाहतो इथं आणि निघतो मग.
स्टँडवर आला ना तू? हो, तिकडूनच आलो ना. पुऱ्या रस्त्याने
तर इथं चालू आहे मॅच. तर मी थोडा वेळात येणार, दाखवतो तुम्हाला.
नंबर आहे त्याचा.
तर मी आलो होतो आता घराच्या इकडे आणि तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. हे याचे मम्मी पप्पा. अबे इकडे पाय, इकडे पाय ना, वर पाय ना. तर मित्रांनो, चालू आता येईल फिरासाठी. तरी तरी आवडते नाही ते, आवडते नाही ते, एवढे मोठे आहे. कुठे घेऊन राहिले? हे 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 समोर बसली गाडीवर, येतच नाही. त्यांच्या समोर आले ते फिरून घेऊन तिकडे नाही, तिथून तेवढं. तर मित्रांनो, आता Reel Shoot करत आहोत आम्ही. पब्लिक बघू शकता तुम्ही, तुम्ही घरातून पाहणं चालू आहे कॅमेऱ्यातून. आणि हे इथे लोक आहे. पहिला टाइम काढून राहिले एवढ्या पब्लिक मध्ये मी व्हिडिओ. ते तिकडे बाया आहे. काढायचं तर नाही वाटत आहे तरी काढतो. केला का रे चालू?
हा, चालू झालाय वाटतं.
कुठे आहे गौतम?
याच्या अंतर आहे, लय मोठा कोंबडा आहे, पाहू नको देऊ. हा.
अबे असे तर नाही पकडले बे मॅबे. हे पकड.
काय जो, हा, बरोबर पकडतो.
हा हा बरोबर पकडतो.
पकडशील ना?
हा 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 ना बे.
पकडशील ना? हा, पकड. त्याचं तोंड.
हे काय नाही आलं बे मॅट. तर काय झाला आमचा व्हिडिओ रील काढून आता पडला होता रे. तर आता चालू आहे इथं चेंगाळे फक्त. तर आता थोड्या वेळातच निघतो आम्ही धरणावर नाही तर मग कुठेतरी व्हिडिओ काढायसाठी. ह्या बा काय कार्टून पण करत आहे. घे सीत्या
होय, व्हिडिओ भेटला संकेत.
उडो.
हा, काय आता आता.
तर मित्रांनो, आता चेंज वगैरे केला आणि आता चाललो मी पहिले तर क्रिकेट बघायला चाललो गावात जे चालू आहे ते, आणि त्याच्यानंतर जाणार आम्ही आमच्या गावच्या डॅमवर, व्हिडिओ वगैरे शूट करणार आणि बघू मग नंतर काय काय होते ते. तर चला मग. मॅच मॅच अबे घरी का जाता, तिकडे मॅच पाहना.
फक्त रात्री त्याचे पाय दुखले जरासे.
तर मित्रांनो, मॅच होती इथं, आताच खतम झाली एक मॅच, आता दुसरी लागली.
आणि आमच्या मंडळाला जे पेन मिळाले आहेत,
हे दाखवतो मी थोडी दिसते काय तर कसे आहे तर, कारण की प्लेअर जास्त आहे,
पेनच नाही तर जे सहकार्य आम्हाला मिळालं आहे, जी ताकद आम्हाला मिळाली आहे टुर्नामेंट खेळाची,
खेळणारे कमी आहे. तर बघू शकता तुम्ही किती किती गर्दी आहे ते. हा 50ची काय आहे?
50ची कोणाला पडली? 50ची नोट पडली होती कोणाची?
अबे यार माहित आहे बे बे अटले का?
अरे यार
तुम्ही रेट द्या आता.
अबे राहू दे ना बे, तेवढेच तर कामात येते.
नंतर कसं काय तर
तो दोस्तों, क्रिकेट मैच में लगी है WWE की मैच.
ते लाला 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 ये घे लाला गप्पार घे, लाला
ओ कोण कोणाला मारते, कोण कोणाला मारते?
लवकरात
गप्पार घे, लाला
ओय
लवकर सामना
गप्पा,
जोरात घे रे, जाणार ना.
सुरुवात करतील.
लाला गप्पा.
ओय अबे इकडे आण ना त्याला उचलून, इकडे आण ना इकडे.
आपल्याकडे टाइम कमी आहे. मागची जनता सगळी समोर आहे भाऊ, मॅडम मागे सारखा.
काय लेका.
आणि ते जर सेवन स्टार अमरावतीचे.
तर पोचलो आम्ही आता डॅमवर. हे सगळं डॅमचं वातावरण आहे इकडे, वातावरण म्हणजे डॅमच आहे आमच्या गावचा. तर आता बाकीचे मित्र पण आहे आमचे इकडे समोर आलेले, तर त्यांना पाहतो पहिले कुठं आहे ते, आणि त्याच्यानंतर मग Reel Shoot करायचे आहे. तर भेटले मित्रांनो हे. अबे दे ना बे हरभरा. तर मित्रांनो फायनली फवारा मारलेला आहे बे चार.
खारचा हरभरा खारचा.
सर पाहून घ्या असं वातावरण आहे इकडे.
खाशील ना खाऊ खाऊ.
हरभरा खाऊ का हकशीन नाही. तर मित्रांनो आलो मी इकडे आता डॅमवर, तर तिकडे आहे डॅम. आता आलो हे घेऊन यायला फिरासाठी आलो होतो.
मॅच चालू होणार आहे म्हणा, ते पार्टी पार्टी मॅच चालू होणार आहे.
काय
ते तीन ते दोन
कुठं आहे तीन? हा हे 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 तिकडल्या साईडनं दुश्मन आहे यायचे.
जंगी मुकाबला होणार आहे ना. मी पळतो काय इकडे, चले.
तर मित्रांनो झाले आमचे रील करून ना रे, रील करून झाले. एक लास्ट करत हा गफ्फार भाऊ सोबत तयारच.
हो.
तर भेटू मग रील्स झाल्यावर ते. हा कोणाचा?
याचा काळे, याचा काळे कसा त्यांनी.
तर मित्रांनो, तर निघतो आता आम्ही, आमचं झालं सगळं करून. भेटू आता गावात गेल्यावर. मला तर नाही वाटत इंटरेस्टिंग काही आहे दाखवासाठी तुम्हाला आता, तर बघू काही असलं दाखवायला तर दाखवतो, नाहीतर मग इथंच आपला ब्लॉगचा एंड. भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care, tata, bye bye.